मराठी पेडॅगॉजीचा हा सेकंड चॅप्टर आहे, मराठी भाषेचे मूलभूत कौशल्य. भाषा नावाची एक अतिशय गुंतागुंतीची आणि नियमानिबद्ध अशी एक संरचना भू बव्हंश मुलांना शाळेत येण्याअगोदरच आत्मसात केलेली असते. त्यासाठी आवश्यक असलेली भाषिक क्षमता मुलांकडे असतेच. मुलांच्या या भाषिक क्षमतेचा विकास हा भाषा शिक्षणाचा आरंभ होय. जन्माला आलेला प्रत्येक मूल भाषा शिकते. त्याच्या गरजेतून हे भाषा शिकणे हे भाषा शिक्षण अगदी बालपणापासून आकारात येते. मुलं प्रत्येक शब्द ऐकून त्याचे अनुकरण करते. भाषा ऐकून त्याचा विकास होतो. माणसाचे संपूर्ण व्यक्तिमत्त्वाचा विकास भाषा विकासाशी निगडित असतो. अभिव्यक्ती कौशल्य. भाषा विकासाचे भाषा विकास कसा होतो? लेखनातून, वाचनातून, भाषण, संभाषण कौशल्यातून, श्रवणातून. श्रवण, भाषण, संभाषण, वाचन, लेखन, अभिव्यक्ती कौशल्य. श्रवण, भाषण, संभाषण, वाचन, लेखन हे भाषा विकासाचे कौशल्य आहेत. भाषा शिक्षणाचा विकास घडवून आणणाऱ्या चार क्षमता आहेत. त्यांना मूलभूत क्षमता असेही संबोधले जातात संबोधले जाते. या मूलभूत क्षमताचा विकास झाल्यानंतर भाषा शिकता येते. ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे हा भाषा विकासाचा क्रम आहे. क्षमता दोन क्षमतेचे दोन प्रकार असतात, ग्रहणात्मक आणि प्रकटीकरणात्मक. ग्रहणात्मक म्हणजे जे आपल्याला ग्रहण करता येते, श्रवण, वाचन आणि प्रकटीकरण म्हणजे जे प्रकट कौशल्य असतात, जसं की भाषण आणि लेखन. श्रवण कौशल्य. श्रवण म्हणजे ऐकणे. कोणतेही ध्वनी किंवा आवाज आपण कानाद्वारे ऐकतो. कान हे ज्ञानेंद्रिय सक्षम असेल तर श्रवण योग्य प्रकारे होऊ शकेल. कानाने ऐकलेले आवाज मेंदूपर्यंत पोहोचविले जातात. आवाजातील फरक तेथे ध्यानात येऊन तेथे ध्यानात येऊन ध्यानात घेऊन त्याचा परस्पर संबंध लावला जातो व त्या आवाजाला विशिष्ट अर्थ प्राप्त करून दिला जातो. लहान मुले मनावर लहान मुले कानावर जे ध्वनी पडतील ते स्वतः उच्चारण्याचा प्रयत्न करते, हे अनुकरण होय. उच्चारलेले शब्द पुन्हा पुन्हा उच्चारते, ही पुनरावृत्ती होय. यातून पुढे बालक ध्वनी निर्माण करून बोलण्यास प्रारंभ करते. श्रवणामुळे भाषेच्या अभ्यासाची पूर्वतयारी होते. म्हणून श्रवण हा भाषिक विकासाचा पाया मानला जातो. श्रवण कौशल्यातून भाषण, वाचन, लेखन असा भाषिक विकास साधला जातो. श्रवण करणे वा ऐकणे ही आनंददायक कृती आहे. मा मुलाच्या कानावर जे शब्द पडतात त्याचेच ते अनुकरण पुढे बोलण्यातून करते करत असते. म्हणूनच लहान मुलांच्या कानावर शुद्ध व अचूक शब्दोच्चार पडणे अगत्याचे असते, महत्त्वाचे असते. श्रवणामध्ये ऐकणारे अवधान असले पाहिजे. श्रवणामध्ये ऐकणाऱ्याचे अवधान असले पाहिजेत. म्हणजेच श्रवणामध्ये ऐकणाऱ्याचे लक्ष असले पाहिजे. श्रवण कौशल्याचे विकासाचे पैलू. लक्षपूर्वक ऐकणे. कोणतीही गोष्ट, घटना, प्रसंग, वर्णन, भाषण ऐकताना लक्षपूर्वक व अवधान देऊन ऐकणे महत्त्वाचे असते. तसेच बोलणाऱ्याची भावभावना ध्यानात घेऊन ऐकणे जरुरीचे असते. संदर्भ लक्षात घेणे घेऊन श्रवण करणे. बोलणाऱ्याच्या बोलणाऱ्या व्यक्तीचा हेतू, स्थळ, काळ, परिस्थिती हे ऐकताना लक्षात घेणे महत्त्वाचे असते. ध्वनी विश्लेषण करणे. श्रवण करणाऱ्या व्यक्तीला ध्वनीचे विश्लेषण करता आले पाहिजे. वारंवार वरवर शब्द सारखे वाटतात, पण त्या शब्दाचा अर्थात भिन्न भिन्न छटाभाव असतात. शब्दसमूहाचा अर्थ लावणे. ऐकणाऱ्याला शब्दाचा किंवा शब्दसमूहाचा नेमका अर्थ लावता आला पाहिजे. उदाहरणार्थ, विजयाची विजयाची घोडदौड, मराठवाड्यात पावसाचे थैमान अशा वाक्यातून घोडदौड, थैमान इत्यादीचा अर्थबोध झाला पाहिजे. माणसाचा जमाव, गुराचा कळप, फुलांचा गुच्छ यातून त्या समूहाचा अर्थबोध घडतो. महत्त्वाचे मुद्दे ग्रहण होणे. वा वाच्यार्थ, लक्ष्यार्थ, ध्वन्यार्थ समजणे. योग्य प्रतिसाद. भाषा व शैली लक्षात घेऊन अर्थ समजणे. बोलणाऱ्याची शब्दयोजना व पद्धतीवरून अर्थ लक्षात घ्यावा. तो स्वतःला शहाणा समजतो या वाक्यातील नेमका अर्थ लक्षात घ्यावा. म्हणजे शहाणा कशाबद्दल वापरलेला आहे? शहाणा मूर्ख, अतिशहाणा म्हणल्यावर त्याचा अर्थ मूर्ख पण होतो. भाषेतील चुका लक्षात घेणे. बोलणाऱ्याच्या उच्चारातील चुका लक्षात येणे आवश्यक असते. उदाहरणार्थ, केव्हाऐवजी कवा, अगोदरऐवजी अगुदर, नुकसानऐवजी नुसकान इत्यादी समजणे आवश्यक आहे. श्रवणासंबंधी पाळाय पाळावयाचा शिष्टाचार म्हणजे नियम पाळ. वर्गामध्ये ऐकताना मुलांनी ताठ बसावे, तसंच लक्षपूर्वक श्रवण करावे. बोलणाऱ्या व्यक्तीचे म्हणणे आपण शांत शांतपणे ऐकून घेतले पाहिजे. बोलणारी व्यक्ती आपल्याला न पट न पटणारे विचार ऐकावीत असेल तर तरी श्रवण करणाऱ्या व्यक्तीजवळ ते विचार शांतपणे ऐकून घेण्याची सहनशीलता असली पाहिजे. बोलणाऱ्या व्यक्तीकडे पाहून श्रवण केले पाहिजे. ऐकणाऱ्या व्यक्तींच्या हावभावातून बोलणाऱ्या व्यक्तीबद्दल आदरभाव व्यक्त व्हावा. दुसऱ्याचे व्यक्तिमत्व आपणास जोपासता आले पाहिजे. ऐकणाऱ्याने बोलणाऱ्या व्यक्तीला योग्य तो प्रतिसाद दिला पाहिजे. श्रवण करणाऱ्या व्यक्तीचे कपाळावर आठ्या घालणे, जांभळ्या देणे असे वर्तन असू नयेत. श्रोत्यांनी आपल्या हालचालीतून प्रतिसाद, आदर व्यक्त करावा. शिक्षकाच्या किंवा वक्त्याच्या बोलण्याला योग्य प्रतिसाद द्यावा, जेणेकरून तुमचे ऐकणे एकाग्रतेने होत आहे असे दिसून येते. बोलणाऱ्या व्यक्तीला मध्येच अडकून आपण बोलत राहू नये. श्रोत्यांनी प्रसंगानुरूप, विषयानुरूप चेहऱ्यावर हावभाव क व्यक्त करावेत, जेणेकरून वक्ता, गायक, कलावंत यांना उत्साह वाटू शकते वाटू शकेल. आवडलेल्या मुद्द्यांवर टाळ्या वाजवून प्रतिसाद देणे इष्ट आहे, म्हणजे जरुरीची आहे. भाषणातील योग्य त्या मुद्द्याची नोंद कागदावर करून घ्यावी. भाषण संपल्यानंतर आपल्या शंकेचे निरसन करून घ्यावे. श्रवण कौशल्याचे उद्दिष्टे: अवधानपूर्वक शांतपणे ऐकण्याची सवय लावणे. अवधानपूर्वक म्हणजे लक्षपूर्वक. बोलणाऱ्या व्यक्तींचे बोलणे आवश्यक लक्षपूर्वक ऐकणे. बोलणाऱ्या व्यक्तींच्या मनातील भावभावना, हेतू, विचार जाणून घेण्याची सवय लावणे. बोलणाऱ्या व्यक्तीच्या भाषणातून मुख्य विचार, महत्त्वाचे मुद्दे, गौण मुद्दे ऐकताना, ओळखताना येण्याची सवय लावून घेणे. भाषणातील विचाराचे वर्गीकरण व विश्लेषण करण्याची क्षमता प्राप्त करण्यासाठी श्रवणाची सवय लावणे. मनाची प्रसन्नता वाढविण्यासाठी लय, नाद, मृदुन्य, सुंदरता यांनी होणारा आनंददायी परिणाम श्रवणातून अनुभवणे. गाणी, गोष्टी, प्रसंग यातून विद्यार्थ्याचे मनोरंजन होणाऱ्याच्या दृष्टीने श्रवण करण्याची सवय लावणे. ऐकलेले शब्द, शब्दसमूह, वाक्प्रचार याचे उपायोजन करून सौजन्यतेचा विकास साधण्यासाठी श्रवण करण्याची सवय लावणे. श्रवण हा भाषा विकासाचा पाया आहे. कसे ऐकावे, कसे बोलावे, कसे वाचावे, कसे लिहावे या अभ्यासाची पूर्वतयारी करण्यासाठी श्रवणाची सवय लाव लावणे. बोलणाऱ्या व्यक्तींचे यथोचित मूल्यमापन करण्यासाठी श्रवणाची सवय लावून घेणे. मराठी भाषेतील भाषिक क्षमता प्राप्तीसाठी प्राप्तीतील समस्या. मराठी भाषेतील भाषिक क्षमता प्राप्तीतील समस्या. श्रवणदोष पातळी. शारीरिकवर काय येणार? कर्ण कर्णेंद्रियांत जन्मजात दोष, अपघाताने निर्माण झालेले दोष. शारीरिक म्हणजे जन्मजात ज्यांना ऐक ऐकू येत नाही आणि अपघातामुळे ज्यांना ऐकू येत नाही. आणि श्रवण दोष पातळीवर मानसिक बघा, अर्धश्रवण, अधुरे श्रवण, अपश्रवण. शारीरिक पातळीवरील दोष. शारीरिक पातळीवरील श्रवण दोषात कान वा श्रवण इंद्रियात जन्मापासून दोष आढळून येतो. या दोषामुळे ऐकू येत नाही. श्रवणयंत्राचा उपयोग करून तसेच कानावर शस्त्रक्रिया करून हा दोष निवारण्याचा प्रयत्न केले जातात. कधीकधी अप अपघात अपघाताने कान हे ज्ञानेंद्रिय कमकुवत होते.
व्यक्तीला स्पष्ट ऐकू येत नाही. आवाजातील सूक्ष्मता ध्यानात येत नाही. या सर्व दोषाचा परिणाम श्रवण क्षमतेवर होते. उपाय: हे दोष शिक्षकांनी पालकांच्या निदर्शनात आणून द्यावेत. शिक्षक शिक्षकांनी पालकांच्या निदर्शनात आणून द्यावे. श्रवण दोषाच्या बाबतीत डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार करणे आवश्यक आहे. वेळेवर केलेले उपचार अनेक वेळा दोषाचे निर्मूलन करू शकते. मानसिक पातळीवरील श्रवणदोष. अप अश्रवण. अश्रवण म्हणजे अर्थहीन श्रवण होय. एखादा ध्वनी कानावर पडूनही व्यक्ती तंद्रीत असेल तर त्याचा अर्थबोध होत नाही. इयत्ता पहिली दुसरीच्या मुलांच्या अवधानाचे स्थिरीकरण झालेले नसते. ही मुले चंचल असतात. चित्ताच्या अस्थिर अवस्थेमुळे हा दोष मुलात संभवतो. अधुरे श्रवण. अधुरे श्रवण म्हणजे अर्धश्रवण होय. व्यक्ती श्रवण करीत असताना काही शब्द सुटतात. पूर्णपणे श्रवण होत नाही. पूर्णपणे श्रवण झाले नसेल तर त्याला अधुरे श्रवण किंवा अर्धश्रवण असे म्हणतात. अध्ययनात अधुरे श्रवण झाले तर अर्थाचा अनर्थ होऊ शकतो. तसेच सार्वजनिक क्षेत्रात श्रोत्यामध्ये हा दोष दिसून येतो. श्रोत्याची ऐकून घेण्याची मनस्थिती नसते. सहनशीलतेचा अभाव यामुळे अधुरे श्रवण घडू शकते. अपश्रवण. अपश्रवणचे दुसऱ्याचे नाव अशुद्ध श्रवण होय. अपश्रवणाचे दुसरे नाव म्हणजे अशुद्ध श्रवण होय. कधीकधी एक शब्द उच्चारला तर एखाद्याला अक्षराचा फरक असलेले दुसरेच शब्द ऐकायला जातो. ती घरी जाते, ती घरी जाते तर तो ऐकतो काय? ती घरी गाते. थोडक्यात धचा मा होतो. धरावे ऐवजी मारावे असे ग्रहण केले जाते. या अपश्रवणातून अर्थ ओढाळतो. श्रवण श्रवणदोष नाहीसे करायचे उपाय. वर्गात मुलांना शांतपणे लक्ष देऊन ऐकण्याची सवय लावावी. अपश्रवणातून दोष नाहीसे करण्यासाठी भ्रमणध्वनी किंवा सी डीचा वापर करून अचूक शब्दोच्चार मुलांना ऐकवावेत. वर्गातील वातावरण शांत, आनंददायक ठेवावे, ज्यामुळे मुले अर्धवट ऐकून ऐकणार नाहीत. शिक्षकांनी फार वेगाने कथन किंवा विवेचन करणे, कंटाळवाणे, रुक्ष बोलणे गोष्टी टाळल्या पाहिजेत. विविध श्रवण साधनाचा उपयोग करावा. त्याद्वारे श्रवणदोष दूर होण्यास मदत होऊ शकेल. शिक्षकांनी श्रवण विकासाचे उपक्रम राबवावेत. पहिली, दुसरी या इयत्तेमधील मुलांना प्रत्येक अक्षराचा, शब्दाचा उच्चार करण्याचा जास्त सराव घ्यावा. विद्यार्थ्याचे अशुद्ध उच्चार वेळीच दुरुस्त करावेत. श्रवणदोष असलेल्या मुलांच्या पालकांना बोलवून समस्येची जाणीव करून द्यावी. डॉक्टरांचा सल्ला, वैद्यकीय उपचार याबाबत पालकांना सजग करावे. श्रवण कौशल्य विकसित होण्यासाठी उपक्रम.
सुस सुस्वर वाचणे. विद्यार्थ्याच्या वयोगटातील योग्य आणि भावविकासाला पूरक असे साहित्य निवडून सु सुस्वर वाचावे सुस्वर वाचन करावे. शुद्ध व स्पष्ट उच्चार, आवाजातील योग्य चढउतार, अभिनय इत्यादीची परिणामकारकता साधली तर त्याचा श्रवण कौशल्याचा विकास करण्यासाठी उपयोग होऊ शकतो. पशुपक्षी, प्राणी यांच्या कथा सांगणे, बडबडगीते, विविध गाणी, चालीरीती वर म्हणण्यास सांगणे, बालगीताचा ध्वनिफिती ऐकवणे. उदाहरणार्थ नाच रे मोरा, सांग सांग भोलेनाथ इत्यादी. वर्ग मित्रामध्ये संवाद, संभाषण करायचा सराव देणे. शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार मुलांना मुलांनी कृती करणे. उदाहरणार्थ टाळ्या वाजवा, हात वर करा, डब्बा उघडा, खा इत्यादी. कथाकथन करणे. लहान मुलाचे ते लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत सर्वांनाच कथा ऐकण्याची आवड असते. लहानपणी परीकथा, बिरबल बादशाच्या कथा इत्यादी, तसेच पौराणिक कथा, ऐतिहासिक कथा, विज्ञान कथा आवडतात. कविता वाचन किंवा गायन करणे. अंगाईगीते, बडबडगीते, समूहगीते, भावगीते, देशभक्तीपर गीते विद्यार्थ्यांना जेव्हा ऐकायला मिळतात तेव्हा त्यांच्यातील लय, ताल, नाद, मूर्धन्य यावर मुले खुश होतात. नाट्य उतार्याचे वाचन. क्रमिक पाठ्यपुस्तकातील नाट्य उतार्याचे वाचन करणे हा एक विद्यार्थ्यांच्या श्रवण कौशल्यातील विकसित करणारा उपक्रम आहे. नाट्य उतारे विद्यार्थ्यांचे अवधान आकर्षित करते. भाषिक खेळ जसं की गावाच्या भेंड्या, शब्दाच्या भेंड्या, म्हणीच्या भेंड्या इत्यादी भाषिक खेळात येतात. श्रवण कौशल्याचे मूल्यमापन. श्रवण कौशल्याचे मूल्यमापन करताना विद्यार्थ्यात किमान क्षमतेचा विकास होणे अपेक्षित आहे. ध्वनी किंवा ध्वनी किंवा भाषण घटक ओळखणे, ध्वनिभीती समजणे, शब्दसंपत्ती वाढवणे, रचना आकलन हे आपण परीक्षेनुसार परीक्षेतून घेऊ शकतो, टेस्टमधून घेऊ शकतो.